घरी पाहुणे येणार असा फोन आला की आपल्याला पटकन काय बनवायचं हे सुचतच नाही. बऱ्याच वेळा आपण पनीरच्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या किंवा रेस्टॉरंट स्टाईल भाज्या वगैरे बनवतो, पण अचानक पनीर वगैरे आणायला वेळ नसेल त्यावेळी घरातल्याच साहित्यामध्ये घरचीच भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने केली तर पाहुणे पण अगदी खुश होतील अशी ही मस्तपैकी भाजी आहे. तर आज आपण ना चवळीची एका वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी बघतोय. ही जेव्हा तुम्ही भाजी बनवून तुमच्या पाहुण्यांना द्याल ना तेव्हा मी तुम्हाला 100% खात्रीनं सांगते की पाहुणे अगदी पनीर आणि काजू मसाला विसरून जातील, इतकी मस्त आपली ही चवळीची भाजी बनते. साहित्यही अगदी घरातलंच आहे आणि मसालेही अगदी साधेच आहेत, कोणतेही वाटण वगैरे काहीच नाही आहे, तरीही मात्र भाजी वेगळी होते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि जर तुम्हाला ह्या भाजीचा अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर त्याची लिंक पण मी तुम्हाला माझ्या फोटोच्या वरती तो त्रिकोण आहे त्याच्यावरती दिलेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून हा भाजीचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही ही भाजी जरूर ट्राय करून बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.